नहीं, फॉरेंसिक बोले तो अब दूसरी आ गई ना.
पर ये क्यों ऐसा क्यों हो रहा है? ये पुलिस क्यों नहीं आ रही है? हाँ.
हो गई गाड़ी.
हो गया.
तो प्राइवेट हो गया ना.
हो गया.
प्रसिद्धी.
दुसरा नंबर माझ्या घरात.
त्यानं 407 आणला, तेव्हा वस्ती नव्हती काही. 2005 मध्ये सुरू होती.
याच्या घरात जसं आजूबाजूला घर नाही.
अच्छा, ते काय ना तोडलं ते? भाऊ नमस्ते.
नमस्ते.
नाही, कॅमेरा नाही बसवलेले.
आम्ही दिनांक 24/10/2025ला काकाच्या मुलाच्या लग्नानिमित्त कौलखेड जहागीरला गावी गेलो होतो. आमची घरची पूर्ण मंडळी गेली होती आणि ते 24 तारखेपासून तर आजपर्यंत घर बंद होतं. तर आज मी घरी आलो, घर उघडून पाहिलं तर दाराची कुंडी आणि कुलूप अस्ताव्यस्त तुटलेलं होतं. आतमध्ये जर गेलो कपाटाकडे, बेडरूममध्ये जे कपाट आहे त्या कपाटामध्ये सर्व सामान व्यस्त होतं. त्याच्या ड्रॉपमध्ये 10 ग्रामची एक चेन, 10 ग्रामची एक पोत, 7 ग्रामची एक अंगठी आणि 3 ग्रामची अंगठी, रोख रक्कम 50,000 आणि 20 ते 25 हजार रुपयाच्या तोरड्या, असं जे एवढं जे साहित्य आहे पूर्ण गायब झालेलं होतं.
तक्रार दाखल केली का?
आम्ही सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला गेलो आणि तक्रार दाखवून आता झालेला आहोत.
अंदाजे किती नुकसान झालं?
अंदाजे नुकसान झालं ते 2,70,000 ते 75 हजारापर्यंत. माझं नाव संजय रामभाऊ तायडे. मी माजी सैनिक आहो आणि मी सध्या ऑन ड्युटी ST डेपोला कर्मचारी म्हणून आम्ही एस्को गार्डमध्ये आणि माझा मुलगा सुद्धा माजी सैनिक आहे, माजी सैनिक, सॉरी, सैनिक आहे, सध्या ऑन ड्युटी आहे तो आणि माझी मिसेस शिक्षिका आहे.